गणेशोत्सव सणानिमित्त खरेदीसाठी होणाऱ्या नागरिकांच्या गर्दीचा फायदा घेण्यासाठी झारखंड येथील गुन्हेगारांनी अकोला शहर आणि रेल्वे स्टेशन परिसरात चोरी करण्याचा डाव आखला होता. अकोला रेल्वे पोलिसांना याबाबत गुप्त माहिती मिळाली होती. त्यानुसार आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी रेल्वे पोलिसांनी गुन्हे प्रकटीकरण पथकासह रेल्वे स्टेशन परिसरात गस्त घालणे सुरू केले असता यात अट्टल मोबाईल चोरट्यांना रेल्वे पोलिसांनी अटक केली आहे. गस्तीदरम्यान पोलिसांनी संशयित आरोपी कन्हैया कुमार उमेश रविदास वय चोवीस वर्ष याला ताब्यात घेतले. चौकशीत त्याने झारखंडमधील रहिवासी असल्याचे सांगितले. तसेच आपल्या साथीदारांसह चोरीच्या उद्देशाने अकोला शहरात आल्याची कबुली दिली. पुढील तपासात आणखी दोन साथीदार गब्बर नोनिया मोहार चौधरी वय तीस वर्ष आणि एक पंधरा वर्षीय अल्पवयीन मुलगा सर्व राहणार साहेबगंज झारखंड यांना ताब्यात घेण्यात आले. हे तिघेही गेल्या पाच सहा दिवसांपासून अकोल्यातील संत कबीर नगर आपातापा रोड येथील एका भाडेतत्वाच्या खोलीत राहत होते. चोरट्यांनी अकोला रेल्वे स्टेशन, अकोला शहर, barshitakli, अमरावती येथून चोरी केलेले एकूण एकोणवीस महागडे मोबाईल, ज्यांची एकूण किंमत सात लाख पस्तीस हजार रुपये आहे, हस्तगत करण्यात अकोला रेल्वे पोलिसांना यश आले. या यशस्वी कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक डॉक्टर अक्षय शिंदे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष वाळके यांनी रेल्वे पोलिसांचे कौतुक केले. रेल्वे पोलिसांनी नागरिकांना गर्दीच्या ठिकाणी विशेष सावधानता बाळगण्याचे आवाहन केले आहे. तसेच चोरीस गेलेले मोबाईलधारकांनी तात्काळ पोलिसांशी संपर्क साधावा असे आवाहन देखील रेल्वे पोलिसांनी अकोला न्यूज नेटवर्कतर्फे केले आहे.
गणपती उत्सवामध्ये अकोला शहरामध्ये मार्केटमध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणात खरेदीसाठी गर्दी. अशावेळी झारखंड येथील काही चोरीचे गुन्हेगार आहेत, ते चोरी करण्याच्या उद्देशाने अकोला शहरामध्ये आणि अकोला रेल्वे स्टेशनला आलेले आहेत अशी रेल्वे पोलिसांना माहिती मिळाली होती. त्यावरून आम्ही गुन्हेगार वॉच करत असताना आमच्या डीबी पथकाला एक एक आरोपी मिळून आला, संशयित आरोपी मिळून आलेला आहे. त्याच्याकडे तपास करता त्या तो आणि त्याचा आणखी एक साथीदार तसेच एक अल्पवयीन मुलगा अशा लोकांनी मिळून गेली पाच सहा दिवसांपासून अकोला शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणाहून मोबाईल चोरी केलेले आहेत. असे एकूण रेल्वे पोलिसांना एकोणीस महागडे मोबाईल हस्तगत करण्यात यश आलेले आहे आणि त्याची एकूण किंमत साडेसात लाख रुपये आहे. रेल्वे पोलिसांकडून नागरिकांना आवाहन आहे की त्यांनी प्रवासा गर्दीमध्ये आणि प्रवासादरम्यान आपल्या मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यावी. असे कोणी गुन्हेगार संशयित आढळून आले तर तात्काळ रेल्वे पोलिसांशी संपर्क करावा.